नितेश राणे एक तर छोटासा आहे, नितेश राणे एक तर छोटासा आहे, बरं का. बाबरापासून अनेक लोक या देशावर चालून आले, पण या देशाला हिंदू या देशाचं ते परिवर्तन करू शकले नाही. आता नितेश राणे कुठून बोलणार आहे? त्याचं एवढं सजीव आहे आपलं, भाजपने जेवढी चावी दिली तेवढं तो चालणार बिचारा. तर त्याच्याविषयी काय, त्याला अजून हिंदू राष्ट्र ही संकल्पना दोन हजार सत्तेचाळीसला काय होईल अजून कोणी बघितलं या सगळ्या गोष्टी? बरं का. बाबरापासून अनेक लोक या देशावर चालून आले, पण या देशाला हिंदू या देशाचं ते परिवर्तन करू शकले नाही. आता नितेश राणे कुठून बोलणार आहे? त्याचं एवढं सजीव आहे आपलं, भाजपने जेवढी चावी दिली तेवढं तो चालणार बिचारा. तर त्याच्याविषयी काय, त्याला अजून हिंदू राष्ट्र ही संकल्पना दोन हजार सत्तेचाळीसला काय होईल अजून कोणी बघितलं या सगळ्या गोष्टी?